जय शिवराय सर्वांना, हर हर महादेव. आत्ता आपण आहे पुण्याचं वेरूळ म्हटलं जाणारं असं ठिकाण म्हणजे एक श्री क्षेत्र bhuleshwar. Bhuleshwar हे शंकराचं मंदिर दौलत मंगळ या किल्ल्यावर आहे आणि किल्ल्याचे थोडेफार अवशेष आहेत, ते आपण नंतर बघूच थोड्या वेळाने. काही बुरुज वगैरे आहेत. आणि आत्ता आपण चाललो आहे भुलेश्वर मंदिरात, जे मंदिर पुण्याचं वेरूळ म्हटलं जातं, कारण या मंदिराची जी स्थापत्यशास्त्र आहे किंवा जे शिल्पकला आहे ती एवढी उत्कृष्ट आहे आणि ते आपण आतमध्ये बघूयात. आणि या मंदिराचे सगळ्यात वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट म्हणजे या मंदिराचं शिवलिंग. सर्व सकाळी ज्यावेळेस मंदिरात पूजा केली जाते त्यावेळेस शिवलिंगाच्या खाली एक प्रसादाचं ताट ठेवलं जातं आणि ते ताट प्रसाद भरून ठेवलं जातं आणि संध्याकाळी ते ताट ज्यावेळेस काढलं जातं त्यावेळेस त्या ताटातला प्रसाद संपलेला असतो. अशा प्रकारचं एक अद्भुत आणि आश्चर्यकारक मंदिर आपण आता पाहायला चाललोय. आणि आता आपण आतमध्ये जाणार आहे भुलेश्वर मंदिरात. हे मंदिर पुण्यापासून सासवड जवळ आहे, सासवड वगैरे त्या भागात आहे. यवत माळशिरस म्हणून गाव आहे पुण्यातलं, त्या माळशिरसमध्ये येतं. उरळी कांचन वगैरे भरपूर रोड आहेत या इकडे यायला. मॅपला टाकलं तर रोड मिळेल लगेच तुम्हाला. सो आपण आता भुलेश्वरला चाललोय. पायऱ्यानं वर चाललोय आपण आता भुलेश्वर मंदिराकडे. मंदिरात आतमध्ये आलोय आपण आणि मंदिराचं वेळोवेळी जीर्णोद्धार झाल्यामुळे वेगवेगळ्या प्रकारची शैलीतील बांधकाम आपल्याला बघायला मिळतं. आतमध्ये खूप वेगळे वेगळे शिल्प आहेत, आपण आतमध्ये बघू. मंदिराचा नंदी बघू शकता तुम्ही. 6 फूट माझी हाईट, 5 फूट पेक्षा थोडी जास्त आहे, 5.5 फूट. आणि मंदिरात 6 फुटाची तरी मंदिराची नंदीची मूर्ती असेल. इकडच्या बाजूला बघा, हे कासव आहे, हे कासवाचे पाय दिसतात. पुढे कॅमेरा घेऊन हे कासवाचे पाय दिसतात, हे तोंड आहे. चला आतमध्ये.
मंदिरात जे द्वारपाल आहेत, द्वारपालमध्ये भैरवीची मूर्ती आहे, हातात साप आहे, इकडच्या हातात काही शस्त्र आहे ते समजत नाही, इकडं खाली गदा आहे. दर्शन घेऊन आत्ता आपण आलोय आणि आता मंदिरावरची वेगवेगळे आपण शिल्प बघूयात. वेगवेगळ्या प्रकारचे दगडात कोरलेले शिल्प आहेत. हे शिल्प श्रीरामांचं आहे कदाचित, श्रीराम आणि लक्ष्मणांचं. पाठीमागं बाण आहेत, हातात धनुष्य आहे, श्रीराम आणि लक्ष्मणाचं आहे हे शिल्प. वेगवेगळ्या प्रकारचे शिल्प खूप बघायला मिळतील आता आपल्याला. भगवान शंकर, अजून वेगवेगळी शिल्प दिसत आहेत इथं. हे खाली दिसतंय हे शरभ शिल्प आहे. मंदिराच्या इकडच्या बाजूच्या दरवाजावर गणेशपट्टीवर आहे आणि इथं महाभारताचा प्रसंग कोरलेला आहे. हे युद्ध दिसते, महाभारताचं युद्ध, आणि हे महाभारतातील रथ आणि अश्व. इथं बघू शकता पितामह भीष्म बाणाच्या शय्येवर झोपलेला प्रसंग दाखवलाय. युद्धाचे प्रसंग कोरले आहेत. ही ढाल आणि हातात तलवार आहे. हे धनुष्यबाणाचं ज्यावेळेस युद्ध होतं महाभारतात त्यावेळेस हे धनुष्यातून बाण आलेले आहेत.
जातो. वेगवेगळे शिल्प आहेत आणि त्यापैकीच एक इथं एक शिल्प आहे, श्री विष्णूचे एक शिल्प आहे, पण खूप मोठ्या प्रमाणावर मूर्तीची नासधूस केलेली आहे, त्यामुळं एवढं स्पष्ट मूर्ती दिसत नाहीये. वेगवेगळ्या प्रकारचे शिल्प आहेत आणि त्यापैकीच एक महिषासूर मर्दिनीचं सुद्धा शिल्प आहे इथं. हातामध्ये देवीच्या तलवार आहे, हातात ढाल आहे. मंदिराच्या बाहेर आलोय आत्ता आपण आणि मंदिराचं शिखर वगैरे बघू शकता. बाहेरून एक भिंत आहे तटबंदी आणि आतमध्ये जे शिल्प आहेत ते आतमध्ये वेगळं मंदिर आहे, कारण की हे वेगवेगळ्या कालावधीत मंदिर बांधलेलं आहे, त्यामुळं वेगवेगळ्या प्रकारची बांधकाम शैली आहे. आतमधली खूप जुन्या तेल आहे आणि बाहेरील ही 18व्या शतकातील असावी, कदाचित 17व्या 18व्या शतकातील दुसरं बांधकाम असावं. भुलेश्वराचं दर्शन घेऊन आत्ता रस्त्याच्या कडेला थांबलोय आणि रोडवरच एक भग्नावस्थेतला नंदी आहे, तुम्ही बघू शकता. नंदीचं जे मुंडकं आहे ते छन्नी आणि हातोड्याच्या घावाने तोडलेलं आहे. आणि हे कोणी तोडलं नक्की? ज्यावेळेस इस्लामी आक्रमण झाली त्यावेळेस हे नंदी किंवा हिंदूंची जी मूर्त्या होत्या त्या भग्न केल्या गेल्या. अशा bhuleshwar सुद्धा आपण पाहिल्या, खूप म्हणजे खूप मूर्त्या तोडलेल्या आहेत. त्यामुळं शेवटी एकच सांगेन की ती लढाई धर्माची होती. आणि आता आपण चाललोय आपल्या नवीन ठिकाणाला. आता आपण आपल्या नवीन ठिकाणी चाललोय. आता इथून पुढे जर पाऊस नसला तर आपण जे कोडीतमधलं वीर देवस्थान आहे, वीर म्हस्कोबा, तिथं आपण जाणार आहे. आणि हा ब्लॉग इथंच आपण थांबवू आणि नवीन ब्लॉगमध्ये ते शूट करू. तोपर्यंत तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा. तुम्हाला ज्यांच्यासोबत इथं यायचं आहे भुलेश्वरला दर्शनासाठी तर तुम्ही इथं त्यांना व्हिडिओ ही शेअर करा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या प्रकारच्या व्हिडिओ येत असतात, मंदिरे असू द्यात, किल्ले असू द्यात किंवा आपल्या बाईकची ऑफरोड बाईकिंग असू द्यात किंवा ॲनिमल्सची रेस्क्यू असू द्यात, साप किंवा इतर प्राणी असतील त्याच्यासुद्धा आपण रेस्क्यू करतो आणि त्यासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होत असतात. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तोपर्यंत जय शिवराय, हर हर.